परवा छत्रपती संभाजी महाराज यांनी या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना एक पत्र दिलेलं आहे आणि त्या पत्रात असं लिहिलं आहे की एकतीस मे पर्यंत जर Raigadवरील वाघ्या कुत्र्याच्या समाधीचं जर तुम्ही नाही काढले तर एकतीस मेला या राज्यामध्ये त्यांनी इशारा दिलेला आहे. माझी छत्रपती संभाजी महाराजांना विनंती आहे की आपण राजे आहात आणि आपल्या राजाच्या या कृतीमधून अशा छोट्या छोट्या गोष्टी किंवा एखाद्या waghya कुत्र्यासारख्या waghya कुत्र्याच्या समाधीसाठी आपण आपली प्रतिष्ठा पणाला लावू नये आणि त्याच्यावरती आपण काम करणे हे आपल्याला शोभत नाही. आपण याच्यापूर्वी दोन हजार बाराला संभाजी ब्रिगेड या संघटनेनं waghya kutryacha samadhiचं तिथून ते पाडली होती आणि यानंतर महाराष्ट्रामध्ये संपूर्ण धनगर समाजाने खूप मोठं आंदोलन उभं केलं, महाराष्ट्र पेटला होता आणि धनगर समाजाच्या आंदोलनामुळे आणि त्यावेळेस ज्यांनी सोनवणी यांनी त्यांच्या उपोषण केलं, त्यांच्या पत संजयजी सोनवणी यांनी त्यांच्या पत्नीसह आमरण उपोषण केलं. धनगर समाजाच्या आंदोलनाचा रेटा आणि संजय सोनवणी साहेब यांच्या आमरण उपोषणाच्या रेट्यापुढं या राज्य सरकारने परत waghya kutryacha पुतळा त्या ठिकाणी बसवला. माझी छत्रपती संभाजी महाराजांना विनंती आहे की आपण म्हणजे तो पुतळा काढावा हा तुमचा उद्देश कशासाठी किंवा त्या पुतळ्याच्या तुम्ही पाठीमागं का लागला आहात? तो पुतळा उभा करणाऱ्यांनी त्या काळामध्ये उभा केला, तो कशासाठी उभा केला असेल, त्याचा इतिहास इतिहासामध्ये त्या waghya kutryaचं खूप मोठं योगदान आणि महत्वाचं आहे. ज्या महात्मा फुलेंनी पुतळा त्या Raigadवरची समाधी शोधून काढली, टिळकांनी त्याच्यावरती खूप मोठं उभं करण्यासाठी काम केलं आणि राजे तुकोजी होळकरांनी जीर्णोद्धार Raigadच्या त्या समाधीचा त्या पुतळ्याचा जीर्णोद्धार करण्यासाठी स्वतःचा पैसा खर्चून ते सगळं वैभव उभं केलं आणि फक्त होळकरांनी ते जीर्णोद्धार केला म्हणून तुम्ही धनगरांचा किंवा होळकरांचा तिरस्कार करण्यासाठी तुम्हाला राजकीय कुठलाही मुद्दा तुमच्या हातात नसल्यामुळे हा मुद्दा घेऊन आपण पुढे आलेला आहात का, हा प्रश्न आता राज्यातील जनतेच्या समोर येतोय. दुसरी म्हणजे तुमची दुटप्पी भूमिका याच्यामध्ये अशी दिसती. श्री क्षेत्र माहुली या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर त्यांचा खंड्या नावाचा कुत्र्याचा सेम जशास तसा पुतळा, म्हणजे जसं Raigadवरती वाघ्यांचा आहे तसा त्या माहुली क्षेत्रावर त्या खंड्याचा पुतळा आहे आणि त्या पुतळा असताना तो पुतळा तुम्ही ठेवता आणि waghya kutryaचा तुम्ही पुतळा काढता, ही तुमची दुटप्पी भूमिका कशामुळे? म्हणजे तो पुतळा किंवा ते जीर्णोद्धार फक्त होळकरांनी केलं म्हणून, होळकरांनी त्याच्यावरती खर्च केला, धनगरांचा तिरस्कार होळकरांचा तिरस्कार म्हणून तर तुम्ही करत नाहीत ना, हा आता आमच्या मनामध्ये प्रश्न आहे. आणि ज्या जर आता या Raigadवरच्या Raigadची मक्तेदारी माझा आपल्याला प्रश्न आहे की रायगडाची मक्तेदारी फक्त संभाजी महाराज तुमची नाही, रायगडाची मक्तेदारी, रायगडावरचा देवत्व, हा देव हा महाराष्ट्राचा नाही, संपूर्ण अखंड भारताचं देव, आमचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज आहेत, संपूर्ण देशाचं दैवत ते आहे. त्याच्यामुळे तुमची एकट्याची मक्तेदारी नाही. तिथं काय करायचंय तिथं काय नाही करायचं हे तुम्ही ठरवू शकत नाहीत. हा ज्यांनी ज्यांनी जो इतिहास आहे, इतिहास बुडवण्याचं, इतिहास संपवण्याचं पाप या राजे छत्रपती महाराजांनी करू नये अशी माझी या महाराजांना राज्यातल्या जनतेच्या वतीनं तुम्हाला विनंती आहे. आणि तुम्ही, मला असं वाटतं की एकतीस मे ही तारीख तुम्ही निवडलेली आहे. एकतीस मे ची तारीख निवडताना म्हणजे किती शार्प पद्धतीनं तुम्ही काढली आहे. तीनशेवी जयंती, पुण्यश्लोक एक अद्वितीय व्यक्तिमत्व या देशामध्ये जे घडलं त्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवींची तीनशेवी जयंती एकतीस मेला आहे. एकतीस मेला या देशाचे पंतप्रधान या राज्यात येतील, अहिल्यादेवीच्या चरणी येतील, संपूर्ण देश एकतीस मेची जयंती साजरी करण्यात तल्लीन असेल आणि तुम्ही एकतीस मेच्या दिवशी या राज्यामध्ये दंगल घडवणार आहात का, हा आमचा प्रश्न तुमच्याकडे आहे. एकतीस मेची डेडलाईन देऊन तुम्ही धनगर समाज नव्हे महाराष्ट्रामध्ये दंगल घडवण्याचं षडयंत्र हे छत्रपती संभाजी महाराजाचं आहे का, असा प्रश्न आता या महाराष्ट्रातील जनतेला पडलेला आहे. दुसरी गोष्ट आहे महाराज, तुम्ही जर waghya kutryacha स्मारकाला, त्याच्या पुतळ्याला हात लावाल तर गाठ या राज्यातल्या धनगर समाजाची आहे. या राज्यामध्ये सामाजिक वातावरण आत्ताच बिघडलेलं आहे, ते आणखीन दुरुस्त झालं नाही, ते आत्ताशी हळूहळू सुधारतंय. आणि तुम्ही एक नाही तर एक मुद्दा तुमची स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी, तुम्ही स्वतः राजकारणात पुढे येण्यासाठी या राज्यातल्या जनतेला, सरकारला वेठीस धरण्याचं पाप तुम्ही करत आहात. राजे तुमच्याकडून ही अपेक्षित नाही. एका बाजूला या राजाचे छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आदरणीय छत्रपती उदयनराजे महाराज सामाजिक काम करतात, सामाजिक सलोख्य एकत्र राहावं म्हणून करतात, प्रत्येक विषयावरती ते चांगल्या गोष्टी या राज्यात करतात आणि दुसरीकडे तुम्ही त्याच्या विरोधात वागतात, काही ना काहीतरी कुरापती काढायच्या आणि या राज्यातल्या जनतेला असंतोष, या राज्यात असंतोष पसरवण्याचं काम छत्रपती संभाजी महाराज करतात. राजे, तुम्ही तुमच्या वतीनं, तुमच्या आणखीन कोणी जर झुंडशाहीना waghya kutryacha स्मारकाला हात लावाल तर गाठ आमच्याशी आहे, याद राखा.